नमस्कार, मी कैलास सायकर या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत करतो. पहा, पवित्र पोर्टल संदर्भात एक महत्त्वाची अपडेट आहे. शिक्षण संस्था चालकांना एक महत्त्वाची सूचना आली पवित्र पोर्टल संदर्भात आणि ही जी सूचना आहे ती कशासाठीची आहे तर ही आपण व्हिडिओमधून पाहणार आहोत. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी पवित्र पोर्टल संदर्भात जे अपडेट आहेत, शिक्षक भरती संदर्भात संपूर्ण अपडेट मिळवण्यासाठी हा चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा. हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर चला पाहूया की ही जी सूचना आहे संस्थाचालकांसाठी ही कशा संदर्भात आलेली आहे. पहा, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, खाजगी शैक्षणिक संस्थांसाठी सूचना आहे. लोकसभा निवडणुकीची आदर्श आचारसंहिता 10/3/19 पासून लागू झाल्यामुळे पवित्र प्रणाली रोस्टर आणि जाहिरात देण्याची सुविधा बंद करण्यात आलेली आहे. कृपया संबंधीची नोंद घ्यावी. त्याच्यानंतर पहा, या ठिकाणी मुलाखती संदर्भात जी सूचना आहे तर ती आहे. तर काय सूचना आहे पहा, शासन निर्णय 7/2/2019 नुसार खाजगी शैक्षणिक संस्थांना 1:10 या प्रमाणात मुलाखतीसाठी उमेदवार पवित्र पोर्टलमार्फत दिले जाणार आहेत. काही संस्थांनी मुलाखतीसाठी 1:10 या प्रमाणात उमेदवार न पाठवता 1:1 या प्रमाणात उमेदवार पाठवण्याची मागणी केलेली आहे. त्यामुळं पवित्र पोर्टलमध्ये संस्थांच्या लॉग इनला ॲडव्हर्टाइजमेंट या मेनूमध्ये रिक्रुटमेंट प्रोसेस इंटरव्ह्यू हा टॅब देण्यात आलेला आहे व त्यावर क्लिक केल्यानंतर विथ इंटरव्ह्यू व विदाऊट इंटरव्ह्यू असे पर्याय दिसतील. म्हणजे पहा मित्रांनो, एक आनंदाची बातमी आहे. तर काही संस्थांनी मुलाखत घेण्यासाठी नकार दिलेला आहे. त्याचप्रमाणे पहा, काही संस्थांना मुलाखती घ्यायच्या आहेत आणि त्या संदर्भात जे उद्बोधन वर्ग आहेत तर त्यांची प्रक्रिया ही चालू आहे. त्याप्रमाणे पहा, पवित्र पोर्टलवरती टॅबसुद्धा ओपन करून देण्यात आलेला आहे आणि ज्या संस्थांना 1:10 या प्रमाणात विद्यार्थी मुलाखतीसाठी बोलवायचे आहे त्यांच्यासाठी विथ इंटरव्ह्यू हा टॅब दिलेला आहे. तर ज्या संस्थांना 1:1 या प्रमाणात फक्त टेटच्या गुणांवरच उमेदवारांची निवड करायची आहे त्यांच्यासाठी विदाऊट इंटरव्ह्यू असे टॅब, अशा प्रकारे दोन टॅब या ठिकाणी उपलब्ध करून देण्यात आलेले आहेत आणि त्यांची जी प्रक्रिया आहे तर ती करण्यासाठीची ही सूचना आहे. तर पहा, संस्थांनी काय करायचं आहे, 1:10 या प्रमाणात उमेदवार हवे असल्यास विथ इंटरव्ह्यू हा जो टॅब आहे तो क्लिक करायचा आहे. त्याच्यानंतर पहा, संस्थांना 1:1 या प्रमाणात म्हणजे फक्त टेटच्या गुणांवरच उमेदवार हवे असतील तर विदाऊट इंटरव्ह्यू या बटनावरती क्लिक करायचं आहे. त्याच्यानंतर पहा, ज्या संस्था विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असा पर्याय निवडणार नाहीत अशा संस्थांचा विथ इंटरव्ह्यू असा पर्याय ग्राह्य धरून 1:10 या प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातील. तर पहा, याच्यामध्ये एक तिसरा पर्याय असा आहे की जर एखाद्या संस्थांनी विथ इंटरव्ह्यू किंवा विदाऊट इंटरव्ह्यू असा जर पर्याय निवडला नाही, म्हणजे दोन्हीपैकी एकही पर्याय निवडला नाही तर त्या ठिकाणी इंटरव्ह्यू घेतले जातील आणि 1:10 या प्रमाणात त्या ठिकाणी उमेदवार निवडले जातील. म्हणजे फक्त पहा, या ठिकाणी ज्या संस्था विथ इंटरव्ह्यू हा जो पर्याय निवडतील त्या ठिकाणी 1:10 या प्रमाणात उमेदवार मुलाखतीसाठी पाठवले जातील आणि ज्या ठिकाणी ज्या संस्था आहेत तर त्या विदाऊट इंटरव्ह्यू असा पर्याय निवडतील जाणीवपूर्वक त्या ठिकाणी फक्त तुम्हाला 1:1 या प्रमाणात म्हणजे टेटच्या गुणवत्तेनुसार उमेदवारांना पाठवले जाईल, म्हणजे त्या ठिकाणी मुलाखत होणार नाही. आणि ही जी सुविधा आहे ही सुविधा पहा आजपासून म्हणजे 18/3/2019 पासून ते 25/3/2019 या कालावधीमध्ये संस्थांच्या लॉग इनवरती उपलब्ध करून देण्यात आलेली आहे. तर पहा, ज्यावेळेस तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी सुरू होतील त्यावेळेस तुम्हाला त्या ठिकाणी कोणकोणत्या संस्थांमध्ये मुलाखती असतील आणि कोणत्या संस्थांमध्ये मुलाखती नसतील हा जो टॅब आहे त्या ठिकाणी तुम्हाला दिसेल, माहिती दिसेल आणि त्याप्रमाणे तुम्ही संस्थांचे जे पसंतीक्रम आहेत ते देताना इंटरव्ह्यू, विदाऊट इंटरव्ह्यू असे जे पसंतीक्रम आहेत तर ते द्यायचे आहेत. त्या संदर्भात पसंतीक्रम देण्यासाठीचे जे मॅन्युअल आहे ते तयार करण्याचे काम चालू असून ते लवकरच 2-3 दिवसामध्ये अपलोड करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर तुम्हाला पसंतीक्रम देण्यासाठी कदाचित 8 ते 10 दिवसामध्ये तुम्हाला ही जी सुविधा आहे तर ती सुरू होऊ शकते. कदाचित पहा 25 तारखेनंतरही 26-27 तारखेला सुद्धा ही सुविधा सुरू होऊ शकते. त्याच्यामुळे तुमची पसंतीक्रमाची तयारी झालेली असावी. हा व्हिडिओ महत्त्वपूर्ण वाटला असेल, माहिती आवडली असेल तर हा व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये अशाच प्रकारची माहिती घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.